नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube channel RankUp M P S सीवर. तर आपण सध्या स्टेट बोर्ड सिरीज सुरू केलेली आहेत आणि या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण इतिहास हा विषय घेत आहोत. इयत्ता सहावीचा इतिहास आपण यामध्ये ऑलरेडी कव्हर केलेला आहे आणि आता आपण इयत्ता अकरावीचा इतिहास घेत आहोत. इयत्ता अकरावीच्या इतिहासाचे देखील आपण पाच लेक्चर घेतलेले आहेत आणि हे सहावं लेक्चर आहेत. या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत महाजनपदांचा उदय आणि दुसरे नागरीकरण. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी आणि आपल्या चॅनलशी जोडलेले राहाल आणि तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला. प्राचीन भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे महाजनपदांचा उदय. सुरुवातीला लहान लहान जनपदं होती, पण कालांतरानं भौगोलिक विस्तारांची आणि शक्तीची महत्त्वाकांक्षाही वाढू लागली आणि या महत्त्वाकांक्षेतूनच जनपदांमध्ये आस आपापसात हा संघर्ष चालू झाला आणि या संघर्षात जे जनपद सामर्थ्यवान होते त्यांनी दुर्बल जनपदांना आपल्या ताब्यात घेतलं आणि अशा रीतीने त्यांच्या सीमा वाढल्या आणि ते महाजनपद म्हणून ओळखले जाऊ लागले. इसवी सन पूर्व सहाशेच्या सुमारास अशा सोळा जनपद महाजनपदांचा भारतीय उपखंडात उदय झाला होता आणि याची माहिती आपल्याला बौद्ध ग्रंथ आणि पुराणांमध्ये स्पष्टपणे आढळते. म्हणजेच लहान लहान राजकीय घटकांच्या संघर्षातून अखेर मोठ्या साम्राज्यांच्या पायाभरणीची प्रक्रियाही सुरू झाली होती. महाजनपदांच्या राजधानी आणि व्यापारी केंद्रांचा विकास होत असतानाच भारतात पुन्हा एकदा नागरी जीवनाला एक नवं बळ मिळालं होतं. यालाच आपण भारतातील दुसरे नागरीकरण असं देखील म्हणतो. चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोशांबी आणि वाराणसी ही केवळ नगरे नव्हती तर राजकीय केंद्रे आणि व्यापार, संस्कृती आणि शिक्षणाची मोठं केंद्र होती. याच काळात आपल्याला महत्त्वाचे व्यापारी पुरावेही दिसतात. लोखंडी अवजारे, चांदी आणि तांब्यांची आहात, नाणी म्हणजेच काशार्पण, त्यानंतर किंवा पण हे देखील याला म्हणतात आणि यामुळे त्या काळातील व्यवस्थित चलन प्रणाली अस्तित्वात होती हे स्पष्ट होतं. आणि व्यापार फक्त एका ठिकाणी मर्यादित नव्हता. भूमार्ग आणि जलमार्ग यांच्या जाळ्यामुळे व्यापारी दळणवळण अधिक वेगानं वाढलं. या सर्वांमुळे भारतात शहरी संस्कृतीचा विकास नव्या उंचींवर पोहोचला. सोळा महाजनपदांपैकी एक विशेष महत्त्वाचा महाजनपद म्हणजेच अस्सक किंवा अश्मक. हे महाजनपद बाकी सर्वांपेक्षा वेगळं होतं, कारण ते उत्तरेत नसून दक्षिणापथात म्हणजेच आजच्या दक्षिण भारतात वसलेलं होतं. याची राजधानी होतं पोतन, जी सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा या ठिकाणी मानली जाते. काही संदर्भांमध्ये राजधानीचं नाव पोटली किंवा पौंडण्य असंही आढळतं. त्या काळात दक्षिणापथ एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. सुत्तनिपात या बौद्ध ग्रंथात उल्लेख आहे की व्यापारी मार्ग श्रावस्तीपासून प्रतिष्ठान म्हणजेच पैठणपर्यंत जात असे. यामुळे या प्रदेशाला व्यापारी दृष्टिकोनातून मोठं महत्त्व मिळालं होतं. इतकंच नव्हे तर जैन आणि बौद्ध परंपरांमध्येही अश्मक महाजनपदांचा उल्लेख आढळतो. जैन ग्रंथानुसार पहिले तीर्थकर ऋषभनाथ यांचा पुत्र बाहुबली याला हे राज्य मिळालं होतं आणि बौद्ध परंपरेनुसार बुद्धांच्या काळात अस्मकाचा जो राजा होता तो ब्रह्मदत्त असा होता. आणि म्हणजेच अश्मक हे महाजनपद फक्त व्यापारीच नव्हे तर धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचं होतं.
महाजनपदांच्या काळातील राज्यव्यवस्था खूप व्यवस्थित आणि ठराविक नियमांवर आधारलेली होती. सर्वात महत्त्वाचा होता राजा. राजसूय यज्ञ करणाऱ्याला राजा म्हणून ओळखला जाई आणि तर वाजपेयी यज्ञ करणाऱ्याला साम्राज्य असं म्हटलं जायचं. आणि लक्षात घेण्यासारखे आहे की साम्राज्य हे पद राजापेक्षा उच्च मानलं जायचं. बहुतेक वेळा राजपद हे वंशपरंपरेने पुढे जात असायचं, म्हणजेच पित्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा गादीवर बसायचा. पण काही ठिकाणी विशेष प्रसंगी राजाची निवड लोकांच्या सहभागातून केली जायची. राजा एकट्याने निर्णय घेत नसे, तर त्याच्या सोबतीला एक मंत्रिपरिषद देखील असायची, ज्यात पुरोहित, सेनानी आणि अमात्य यांचा समावेश असायचा. या मंत्र्यांच्या सल्ल्याने राजकीय, धार्मिक आणि लष्करी निर्णय घेतले जायचे. यावरून दिसतं की महाजनपदांचा काळ म्हणजेच केवळ युद्ध किंवा विस्ताराचा काळ नव्हता, तर एक मजबूत राजकीय रचना उभी राहण्याचा हा काळ होता. महाजनपदांच्या काळात व्यापार आणि कारागिरी हे समाजाच्या समृद्धीचे आधारस्तंभ मानले जायचे. यासाठी व्यापारी आणि कारागिरांनी एकत्र येऊन श्रेणी नावाच्या संघटना तयार केल्या. या संघटना केवळ आर्थिक संघटना नव्हत्या, तर संपूर्ण समाजाच्या घडणीत महत्त्वाची भूमिका बजावत होत्या. प्रत्येक श्रेणीचे स्वतःचे नियम असत आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेले कौशल्य व कलेचे ज्ञान यामधून पुढे सरकत असे. उदाहरणार्थ, कारागिरांचा प्रमुख ज्येष्ठक म्हणून ओळखला जाई, तर व्यापाऱ्यांचा प्रमुख श्रेष्ठी म्हणून मान्यता पावत असे. तर या श्रेणी स्वयंपूर्ण आणि स्वायत्त होत्या. फक्त व्यापारापुरतेच नव्हे, तर समाजहितासाठी त्या दानधर्म कार्यात आणि लोकांना कर्ज देण्याच्या कामातही सहभागी व्हायच्या. यामुळे समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक रचनेत श्रेणी व्यवस्थेला एक विशेष स्थान मिळालं होतं. महाजनपदांच्या काळात समाज खूप बदलत होता. राजकीय आणि सामाजिक घडामोडींबरोबरच लोकांच्या मनात एक वेगळाच शोध सुरू झाला. जीवन म्हणजे नेमकं काय, दुःख का निर्माण होतं आणि माणसाने कसं जगावं, अशा गूढ प्रश्नांवर लोक विचार करू लागले. या विचारातूनच नवीन तत्त्वज्ञानाला उदया म्हणजे तत्त्वज्ञान उदयाला आलं आणि लोकांनी वैदिक परंपरांवर प्रश्न उपस्थित केले. उदाहरणार्थ चार्वाक किंवा लोकायत तत्त्वज्ञान. त्यांनी देव, वेद यांना नाकारलं आणि असं म्हटलं की खरं आयुष्य हे इथेच आहे, या जगात आहे. म्हणून त्यांनी भौतिकवादावर भर दिला. म्हणजेच आनंद, सुख आणि प्रत्यक्ष अनुभव यांनाच त्यांनी खरं महत्त्व दिलं. या काळातले तत्त्वज्ञान केवळ धार्मिक नव्हते, तर समाजाला नवी दिशा देणारे होते. आणि कारण लोकांना प्रश्न विचारण्याचं आणि केवळ म्हणजे वेगळं विचार करण्याचं धाडस या काळात मिळालं होतं. महाजनपदांच्या काळात एक वेगळीच विचारधारा समोर आली, ती म्हणजे जैन धर्म. जैन धर्मात तीर्थकर म्हणजेच मार्गदर्शक खूप महत्त्वाचे मानले जातात. वर्धमान महावीर हे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकर होते आणि त्यांच्यापूर्वी पार्श्वनाथ म्हणजेच ते तेविसावे तीर्थकर म्हणून ओळखले जायचे. महावीरांनी समाजाला पाच महत्त्वाचे नियम दिले, त्यांना आपण पंचमहाव्रते म्हणून म्हणतो. त्यानंतर अहिंसा म्हणजेच कुणाचाही जीव न दुखावणे, सत्य म्हणजे प्रामाणिक राहणे, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, अपरिग्रह म्हणजे लोभ न करणे आणि यामध्ये महावीरांनी आणखी एक महत्त्वाचा नियम जोडला, तो म्हणजे ब्रह्मचर्य.
तर हे पंचमहाव्रते म्हणून ओळखले जायचे. आणि या धर्मात त्रिरत्ने म्हणजेच तीन रत्नही खूप महत्त्वाचे आहेत. सम्यक दर्शन म्हणजेच योग्य दृष्टिकोन, सम्यक ज्ञान म्हणजेच खरी समज आणि सम्यक चरित्र म्हणजे योग्य आचरण. जैन धर्माचा एक वेगळाच विचार म्हणजेच अनेकांतवाद. याचा अर्थ असा की सत्य हे कधीही एका बाजूने पाहिलं तर पूर्ण दिसत नाही, त्याचे अनेक पैलू असतात. त्यामुळे प्रत्येक विचार वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला तरच तो पूर्णपणे आपल्याला समजतो. एकूणच जैन धर्माने समाजाला अहिंसा, संयम आणि सहिष्णुता यांचे मौल्यवान तत्त्वज्ञान दिलं. आता आपण बौद्ध धर्माबद्दल जाणून घेऊया. तर बौद्ध धर्माचे संस्थापक होते सिद्धार्थ गौतम, ज्यांना आपण गौतम बुद्ध म्हणून ओळखतो. राजघराण्यात जन्म असूनही मानवी दुःख पाहून त्यांना त्यांनी राजसुख सोडलं आणि सत्याच्या शोधाला प्रस्थान केलं. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी बिहारमधील बोधगया येथे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध झाले. त्यानंतर ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी प्रथम उपदेश सारनाथ येथे दिला. यालाच आपण धम्मचक्र पवत्तन असं म्हणतो किंवा धर्मचक्र प्रवर्तन असंही म्हणतो, म्हणजेच धर्मचक्राची गती सुरू करणे असं त्याचा अर्थ होतो. त्यानंतर गौतम बुद्धांनी आपले उपदेश पाली या लोकभाषेत दिले, कारण त्यांचा जनसामान्यांपर्यंत त्यांना त्यांचे विचार पोहोचवायचे होते. त्यानंतर त्यांच्या शिकवणीचा गाभा होता चार आर्यसत्ये. पहिले, जीवन म्हणजेच दुःखमय आहे. दुसरे, या दुःखाचे मूळ कारण म्हणजे तृष्णा किंवा इच्छा आहे. तिसरे, दुःखाचा नाश होऊ शकतो. आणि चौथे, या दुःखाच्या निरोधासाठी अष्टांगिक मार्ग म्हणजेच योग्य विचार, योग्य कृती आणि योग्य जीवनपद्धती. बौद्ध धर्मातील महत्त्वाची संकल्पना म्हणजेच त्रिशरण, बुद्ध, धम्म आणि संघ या तिघांना शरण जाणे. गौर करण्यासारखी एक गोष्ट आहे म्हणजेच गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर हे समकालीन होते, म्हणजेच त्यांच्या काळात त्यांनी समाजाला आपले मार्गदर्शन दिले. तर या सगळ्या धर्मांबद्दल आपण याआधीही इयत्ता सहावीच्या इतिहासात बघितलेलं आहे आणि इकडे देखील आपण बघतो आहोत. आणि इयत्ता सहावीचं आणि अकरावीचं इतिहास हे कंटिन्युअसली घेण्यामागचं कारण हे की दोघींचे जे इतिहास आहे ते एकमेकांशी रिलेटेड आहे आणि एकसारखंच ते आहे, त्यामुळे आपण सहावी आणि अकरावीचा इतिहास सोबत घेत आहोत. तर आपलं आता हे अकरावीच्या इतिहासाचं सहावं लेक्चर संपलेलं आहे आणि सहावीचा इतिहास देखील पूर्ण झालेला आहे. तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.